सोलापूरमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये धुसफूस पाहायला मिळते. माजी आमदारांची विद्यमान आमदारांवर नाराजी देखील पाहायला मिळते. लायकी नसलेला आमदार आपण निवडून दिलाय, रमेश कदम यांनी आमदार राजू खरेंवर टीका केली आहे. पक्षाच्या ध्येय धोरणांबाबत काम करत नसल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. आमदारांना सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करावं असा रमेश कदम यांनी राजू खरेंना सल्ला दिला आहे.
नेतृत्वाने ठरवलं की नवीन माणसाला संधी देऊया, त्या माणसाला संधी दिली आणि फक्त पवार साहेबांच्या नावावर त्या ठिकाणी एक नवखा माणूस, कुठल्याही पद्धतीची अस्तित्व लायकी नसलेला माणूस आज आपण आमदार म्हणून निवडून दिला. शेवटी आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर ज्या पक्षाच्या जीवावर आपण आमदार होतो त्या पक्षाची ध्येय धोरणं, त्या पक्षाच्या नेत्यांना सोबत घेणं आणि ज्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर या आपण विजयाची धुरा आज मिळवतो त्या कार्यकर्त्यांना विश्वास, त्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखून काम करणं अपेक्षित आहे. शेवटी ज्याचं कर्म त्याच्यासोबत.
Zee चोवीस तास.